जनतेचा कौल मान्य, डॉक्टर मोहम्मद नदीम यांची पराभवानंतर प्रतिक्रिया. मोठ्या सत्तेविरुद्ध लढा दिला, परंतु बदल नको होता, डॉक्टर नदीम. नाईक घराण्याचे नाव न घेता सत्ता केंद्रावर डॉक्टर नदीम यांचा सूचक निशाणा. 600 ते 700 मतांचा फरक मोठा नाही, जनाधार महत्वाचा, डॉक्टर नदीम. पराभव स्वीकारत लोकशाही मूल्यांची जपणूक, डॉक्टर नदीम यांची संयमित भूमिका. पुसद नगरपालिकेत नाईक घराण्याची परंपरा पुन्हा कायम, पहिल्याच निवडणुकीत मोहिनी नाईक यांचा विजय. अनुभवी डॉक्टर नदीम विरुद्ध नवख्या मोहिनी नाईक चुरशीची लढत. विकासाला जनतेची पसंती, विद्यमान सत्तेलाच कौल. उपरोधिक परंतु सौम्य शब्दात पराभवाचे आत्मपरीक्षण. निकालानंतर राजकीय परिपक्वतेचे दर्शन, डॉक्टर नदीम यांची प्रतिक्रिया. महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी पुसद नगर परिषद निवडणुकीतील पराभवानंतर आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. जनतेने दिलेला कौल मान्य असल्याचं स्पष्ट करत त्यांनी पराभवाची जबाबदारी कोणत्याही व्यक्तीवर किंवा पक्षावर न ढकलता लोकशाही परंपरेचं पालन केलंय. माध्यमांशी बोलताना त्यांनी पुसदच्या राजकारणात गेल्या 1952 पासनं असलेल्या सत्ता केंद्राला बदलण्याचा प्रयत्न केल्याचं सूचक विधान केलंय. करपलेली भाकर बदलून नव्या लोकांना संधी मिळावी या उद्देशाने मी मोठ्या शक्तीविरुद्ध लढा दिला, मात्र जनतेला बदल नको होता, असे सौम्य परंतु उपरोधिक शब्दात त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोहिनीताई नाईक यांनी विजय संपादन करत नाईक घराण्याची सत्तेची परंपरा कायम राखली आहे. एकीकडे प्रदीर्घ प्रशासकीय अनुभव आणि जनहिताच्या कामांमुळे ओळख असलेले डॉक्टर नदीम, तर दुसरीकडे पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या मोहिनी नाईक अशा पार्श्वभूमीवर ही लढत चुरशीची ठरली. अखेर पराभव स्वीकारत डॉक्टर नदीम यांनी हा जनतेचा कौल असल्याचं मान्य केलं असून त्यांच्या भूमिकेमुळे लोकशाही मूल्यांची जपणूक झाल्याचं चित्र दिसून येत आहे. Sattashahi news channel प्रतिनिधी कृष्णा दोडके, पुसद.
आजच्या निवडणूक निकालावर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
जनतेने दिलेला कौल मला मान्य आहे. शेवटी जनता सर्वतोपरी असते, त्यामध्ये त्यांना जे वाटलं त्या हिशोबाने त्यांनी केलं आहे आणि त्यांनी जनतेने दिलेले कौल हे बिलकुल म्हणजे प्रेमानं आपण त्याला कबूल केलेलं आहे.
या पराजयामागे व्यक्तिगत आहे की पक्षीय कारण आहे?
हे व्यक्तिगतही नाही आणि पक्षीय कारणही नाही आहे. या ठिकाणी म्हणजे वर्षानुवर्षापासूनची असलेली त्यांची सत्ता आहे. 52पासून ते त्या ठिकाणी बसलेले आहेत. आम्हाला कुठंतरी बदल व्हावा आणि इतर लोकांनासुद्धा त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळावी, यासाठी लोकांनी, नागरिकांनी तो विचार करून तर भाकर बदलली पाहिजे असं याच्यासाठी आम्ही पूर्ण शक्तीनिशी निवडणूक लढलो. लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो, पण लोकांना बदल नको आहे. बहुतेक मला असं वाटतं की आत्तापर्यंत त्यांनी केलेलं जे आहे पूर्ण विकास शहराचा, त्याबद्दल जनता समाधानी आहे आणि पुढे ते खूप काहीतरी विकास करतील असं वाटतंय. जनतेला वाटलं असेल म्हणून त्यांनी ते दिलेलं आहे.
बरं, नागरिकांमध्ये अशी चर्चा होती, आपण निश्चितच जिंकणार आहोत आणि 11,000पासून आपली वोटमोजणी सुरू होणार आहे, अशी नागरिकांमध्ये चर्चाच होती.
ठीक आहे ना, चर्चा होती त्या पद्धतीने मतं मिळालेली बी आहे ना. जर तुम्ही पाहिला तर इतक्या मोठ्या शक्तीच्या विरोधामध्ये 500-600 मतं, 600 मतांचा काही फरक पडलेला आहे. 600-700 मताचा फरक हा खूप मोठा काही फरक नाही आहे. चर्चा निवडून येणार होतो आणि एकतर्फी काहीतरी हरलो अशातला भाग नाही आहे. लोकांनी पूर्ण मतदानाची हे जर पाहिलं, आकडेवारी पाहिलं.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी sattashahi,
पीडिताच्या न्यायासाठी sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी sattashahi,
लोकजागृतीचे माध्यम sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.